घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करून त्याच्याकडून एकूण ६,२१,५६१ रुपये हस्तगत. नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं इंदिरानगर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यांचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे अजय गुरमीत सिंग गुप्ता याच्यावर संशय असल्याने त्यास तपासकामी ताब्यात घेऊन त्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन यांनी तांत्रिक बाबींची पडताळणी करून तसेच इतर पथकाने त्याचे घटनास्थळी वास्तव्य असल्याबाबत तपासादरम्यान निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरे व पथकानं त्याची सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्यावरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्हा उघडकीस आणून त्याचे ताब्यातून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली एक हिरो होंडा कंपनीची असा एकूण ६,२१,५६१ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपितास पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हवाले करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार जितेंद्र वनिरे, संजय पोर्टिंदे, प्रवीण वानखेडे अशांनी केलेले आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.